आपण पाहत आहात Satyadarshan News.
सलगच्या सुट्ट्यांमुळे पंढरपुरात 4 ते 5 भाविकांची हजेरी. सलगच्या सुट्ट्याने पंढरपुरामध्ये तुफानी गर्दी असून शहरात पाऊल ठेवायला जागा नाही. देशात एका बाजूला कोरोनाचा धोका वाढू लागला असताना एवढी प्रचंड गर्दी असूनही प्रशासनाकडून कोणतीही उपाययोजना सुरू झालेली दिसत नाही. मंदिर परिसर, चंद्रभागा वाळवंट, प्रदक्षिणा मार्ग या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविक आणि पर्यटक एकत्र आलेले असताना मास्क वापर किंवा वैद्यकीय मदतीची व्यवस्थाबाबत कोणतेही आवाहन प्रशासनाकडून होताना दिसत नाही. काल शनिवार, आज रविवार आणि उद्या नाताळाची सुट्टी असल्याने देशभरातून पर्यटक मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. देवाच्या दर्शनाची रांग गोपाळपूर पत्राशेडमध्ये असून या गर्दीमुळे पुन्हा कोरोनाचे संकट वाढू नये याबाबत प्रशासनाने किमान भाविकांना स्पीकरवरून सूचना देणे अपेक्षित होते. सलगच्या सुट्ट्याने पंढरपूरमध्ये तुफानी गर्दी असून शहरात पाऊल ठेवायला जागा नाही. देशात एका बाजूला कोरोनाचा धोका वाढू लागला असताना एवढी प्रचंड गर्दी असूनही प्रशासनाकडून कोणतीही उपाययोजना सुरू झालेली दिसत नाही. मंदिर परिसर, चंद्रभागा वाळवंट, प्रदक्षिणा मार्ग या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक आणि पर्यटक एकत्र आलेले असताना मास्क वापर किंवा वैद्यकीय मदतीची व्यवस्थाबाबत कोणतेही आवाहन प्रशासनाकडून होताना दिसत नाही. काल शनिवार, आज रविवार आणि उद्या नाताळची सुट्टी असल्याने देशभरातून पर्यटक मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. देवाच्या दर्शनाची रांग गोपाळपूर पत्राशेडमध्ये असून या गर्दीमुळे पुन्हा कोरोनाचे संकट वाढू नये याबाबत प्रशासनाने किमान भाविकांना स्पीकरवरून सूचना देणे अपेक्षित आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.